ख्रिस्ताच्या पवित्र नावामध्ये आपणा सर्वांना पुन्हा एकदा सलाम. आज परत एकदा आपण या धड्याचा अभ्यास करणार आहोत आणि या शबात शाळेचा या धड्यामध्ये आज तिसऱ्या अध्यायापर्यंत आपण पोहोचलेले आहोत आणि तिसऱ्या अध्यायाचं शीर्षक आहे जीवन आणि मरण. या धड्याचा आपण अभ्यास करीत असताना आपल्यामध्ये पास्टर सागर मोहिते आहेत आणि पास्टर सुजय माने आहेत.
सलाम.
आजच्या धड्यामध्ये आपण सर्वजण पाहणार आहोत की जीवन आणि मरण हे एका ख्रिस्ती व्यक्तीसाठी किती महत्त्वाचं आहे आणि शास्त्रानुसार यावर कोणती भर दिलेली आहे, कोणतं मार्गदर्शन आहे, या सर्व गोष्टीचा आज आपण अभ्यास करणार आहोत. हा अभ्यास आपण सुरू करण्या अगोदर आपल्यामध्ये पास्टर सागर मोहिते आहेत, सुरुवातीची प्रार्थना करते.
आपण प्रार्थना करूया. स्वर्गातील देवा, तुला धन्यवाद देतो की या सुंदर वेळेमध्ये आम्हाला तुझ्या पवित्र चरणाजवळ येण्यासाठी संधी दिलीस आणि आज जो तिसरा क्रमांकाचा धडा आहे तो आम्ही शिकत आहोत. प्रभू परमेश्वरा, तो आम्हाला विशेष मार्गदर्शन कर, तुझ्या ज्ञान बुद्धी चातुर्याचा वर्षाव तो कर आणि या सर्व वचनांद्वारे, या शब्दांद्वारे बापा आम्हा सर्वांचं परिवर्तन कर आणि आम्हाला तुझं गौरव करण्यासाठी संधी दे. इथून पुढचे वेळ आम्हा सर्वांचा ताबा तुझ्या पवित्र हातात देऊन ही विनंती ख्रिस्ताच्या नावात केली आई, आमेन.
आमेन, आमेन. धन्यवाद पास्टर. या तिसऱ्या धड्याचं सुवर्णवचन आपल्या सर्वांना दिलेलं आहे. फिलिप्पैकरांस पत्र याचा पहिला अध्याय आणि 21वा वचन. या वचनात असं म्हटलं आहे, कारण जगणे हे मला ख्रिस्त व मरण हे मला लाभ असे आहे. या धड्यामध्ये आपण पाहणार आहोत की जीवन आणि मरण याच्यामध्ये फरक आहे. अनेक वेळेमध्ये असं म्हटलं जातं की मरण हा जीवनाचाच एक भाग आहे, परंतु शास्त्रानुसार ही एक लबाडी आहे, हे खोटंपण आहे. यासाठी की जीवन आणि मरणामध्ये पूर्ण रीतीनं विरोधाभास आहे. जीवन वेगळं आहे आणि मरण वेगळं आहे आणि या मरणाविषयी काहीतरी महत्त्वाचं शास्त्र आज आपल्याला शिकवणार आहे. पौलाच्या या पत्रातून, फिलिप्पैकरांस पत्रातून आज आपण पाहणार आहोत की जीवन निवडावं का मरण निवडावं, अशा सर्व संभ्रमामध्ये असताना देखील, मार्गदर्शनामध्ये असताना पौल आपल्याला योग्य रीतीनं या वचनापर्यंत आणणार आहे की ख्रिस्त त्या दोन्ही गोष्टींमध्ये किती महत्त्वाचा आहे. वचनं आपल्याला शिकवतात, सांगतात की एका ख्रिस्ती व्यक्तीवर मरणाची शक्ती राहत नाही, कारण तो सार्वकालिक रीतीनं आता जीवनामध्ये आलेला आहे. ज्यावेळेस त्याचं तो जीवन जगत आहे त्यावेळेस ख्रिस्तामध्ये असल्या कारणानं त्याला ऑलरेडी जीवन प्राप्त झालेलं आहे आणि मरणानंतर देखील त्याला सार्वकालिक आशा आहे जी त्याला सार्वकालिक जीवनापर्यंत घेऊन जात आहे. जो पौल आहे तो ख्रिस्तासाठी मरण्यासाठी देखील तयार होता. त्यानं आपल्या अंतःकरणामध्ये ख्रिस्ताला अशा रीतीनं बिलगलेलं आहे, अशा रीतीनं सामावून घेतलेलं आहे की त्याच्यासाठी जगणं हे देखील चांगलं आहे, मरणं हे देखील चांगलं आहे. जगणं देखील त्याचं ख्रिस्तासाठीच आहे आणि मरणं हे देखील ख्रिस्तासाठीच आहे. त्यानं स्वतःमध्ये हा निश्चय केलेला आहे की जोपर्यंत मी जिवंत आहे माझ्याद्वारे अधिक सुवार्ता पोहोचली जाईल, जोपर्यंत मी जिवंत आहे माझ्याद्वारे अधिक देवाचं कार्य वाढविलं जाईल. आणि हीच बाब त्याला दीर्घकाळासाठी निश्चिंत ठेवत आहे. आपण या वचनामध्ये पाहत आहोत की पौलानं त्याच्या जीवनाद्वारे ख्रिस्ताचा आदर केलेला आहे आणि त्याची इच्छा आहे की माझ्या मरणाद्वारे देखील ख्रिस्ताचा आदर व्हावा. आणि म्हणून आपल्याला पाहायला मिळतं की त्याच्या पत्राद्वारे, त्याच्या लिखाणांद्वारे सर्व जगांपर्यंत शुभवर्तमान पोहोचलं गेलं, अनेक लोकांपर्यंत देवाचं हे वचन गेलेलं आहे. आज आपण बघत आहोत की हे जीवन नक्कीच लहान आहे आणि या लहान जीवनामध्ये, लहान आयुष्यामध्ये जेवढं शक्य होईल तेवढं जास्त देवाच्या राज्यासाठी आपण प्रयत्न करावा आणि जितका प्रभाव आपल्याला जगावर टाकता येईल तेवढा आपण टाकला पाहिजे. रविवारच्या मुद्द्यापर्यंत आपण जात आहोत. रविवारचा मुद्दा आहे ख्रिस्ताची विशालता दिसेल. आपण यासाठी एक वचन वाचणार आहोत. फिलिप्पैकरांस पत्र याचा पहिला अध्याय आणि 19 वचन आपल्या सर्वांना असं सांगत आहे, कारण मी कशानेही लाजणार नाही, तर पूर्ण धैर्याने नेहमीप्रमाणे आताही जगण्याने किंवा मरण्याने माझ्या शरीराच्या द्वारे ख्रिस्ताचा महिमा होईल, ही जी माझी अपेक्षा व आशा तिच्याप्रमाणे ते तुमच्या प्रार्थनेने व येशू ख्रिस्ताच्या आत्म्याच्या पुरवठ्याने माझ्या उद्धारास कारण होईल, हे मला ठाऊक आहे. पौल या वचनाद्वारे आपल्या सर्वांना परत एक वार सांगत आहे की मला या गोष्टीची लाज नाही, मी लाजणार नाही. माझं संपूर्ण जीवन हे ख्रिस्ताच्या महिम्यासाठी आहे. माझं मरण हे देखील ख्रिस्ताच्या महिम्यासाठी आहे. ज्यावेळेस ख्रिस्त आपल्या जीवनामध्ये येतो त्यावेळेस आपलं सर्व लक्ष ख्रिस्तावर लागतं आणि तो प्रभू येशू ख्रिस्त आपल्या जीवनामध्ये अधिक मोठा होत जातो. आज आपण विचार करणार आहोत की माझ्या जीवनामध्ये प्रभू येशू ख्रिस्त तेवढा विशाल होत चाललेला आहे का? मग त्या लहान गोष्टी असतील किंवा मोठ्या गोष्टी असतील, त्या सर्व गोष्टींमध्ये प्रभू येशू ख्रिस्त उंच झाला पाहिजे, मोठा झाला पाहिजे.
पौल त्याच्या जीवनामध्ये अनेक साऱ्या गोष्टींमुळं, देवाच्या सेवेमुळं अनेक ठिकठिकाणी बंदिवासामध्ये गेला. त्याला बंदिवान करण्यात आलं, त्याच्यावर खोटे आरोप करण्यात आले आणि ही काय पहिली वेळ नव्हती की ज्यावेळेस तो बंदिवासामध्ये आहे. परंतु अशा वेळेमध्ये तो देवाचं गौरव करत आहे, तो त्या छळाला घाबरत नाही आणि असे अनेक सारे छळ त्याच्यासाठी अनोळखी देखील नव्हते. तो दुसरे करिंथ पत्रामध्ये त्याच्या सर्व छळाबद्दल सांगत आहे की किती सारे छळ त्याच्या जीवनामध्ये आले. आपण जर याचं वाचन केलं तर आपल्याला दुसरे करिंथ 11वा अध्याय 23 ते 27 वचनापर्यंत लक्षात येईल की किती साऱ्या वाईट प्रसंगातून, किती साऱ्या छळातून त्याला जावं लागलं. आपण थोडक्यामध्ये हे वाचतो की त्याला 39 फटके बसले 5 वेळा, 3 वेळा छड्यांचा मार त्यानं खाल्ला, दगडमार त्याला झाला, त्याचे गलबत 3 वेळेस फुटले, समुद्रामध्ये त्याने अहोरात्र घालवली, मोठा प्रवास त्यानं केला, लुटारूंची संकटे, नद्यावरची संकटे, स्वजातीची, विदेशी लोकांची, रानातील, नगरातील, समुद्रातील खोट्या बंधूंची कितीतरी संकटे याच्यातून त्याला जावं लागलं. आज आपण विचार करत आहोत की ख्रिस्तामध्ये आल्यानंतर इतके सारे छळ, विश्वास आपण आनंदासाठी, जीवनासाठी निवडत आहोत, परंतु इतके सारे छळ. परंतु पौल या सर्व गोष्टीला स्वीकारत आहे, आनंदानं स्वीकारत आहे, कारण त्याचं सर्व जीवन हे देवाच्या गौरवासाठी आहे. त्याचं जीवन आणि मरण देवाच्या गौरवासाठी आहे. येशूप्रमाणे ज्याने आपले तारण करण्यासाठी काहीही राखून ठेवले नाही, तशाच रीतीनं पौल देखील आपलं संपूर्ण जीवन त्याच्या मंडळीसाठी, सर्व लोकांसाठी व्यतीत करत आहे. या सर्व गोष्टी तो ख्रिस्तासाठी करत आहे. दुसरे तीमथ्य 3 अध्याय आणि 12 वचन आपल्याला सांगतं की जे येशूमध्ये सुभक्तीनं आयुष्य घालवावयास पाहतात त्या सर्वांचा छळ होईल. कदाचित आपण देखील हा विचार करत असाल की मी इतकी प्रार्थना करत आहे, सुभक्तीमध्ये माझे दिवस घालवण्याची इच्छा बाळगत आहे, परंतु मला छळातून का जावं लागत आहे? वचन अगोदरच आपल्याला सांगत आहे की जर तुमची इच्छा आहे ख्रिस्तामध्ये सुभक्ती करण्याची, तुम्हाला छळातून जावं लागेल. आणि छळ हा आनंदानं स्वीकारण्यासाठी आपल्याला ख्रिस्तामध्ये अजून मुळावण्याची गरज आहे. पौलाचं दीर्घ आयुष्य, त्याचं तुरुंगवास, त्या सर्व गोष्टींमध्ये त्याची जी सहनशीलता होती, त्याचा जो आनंद, धैर्य आणि विश्वास होता, हा त्याच्या आयुष्यातला सर्वात मोठा सार्वकालिक संदेश होता. या सर्व वचनातून आपण सर्वजण शिकत आहोत की या जीवनाद्वारे आणि मरणाद्वारे नेहमी ख्रिस्त उंचावला जावा आणि ख्रिस्ताचा महिमा होत राहावा. सोमवार आणि मंगळवारचा मुद्दा आपल्यामध्ये पास्टर सागर मोहिते आहेत, ते घेते.
नक्कीच पास्टर माईल की आत्ताच तुम्ही दोन मुद्द्यांच्याद्वारे खूप महत्त्वाच्या गोष्टीकडे आमचं लक्ष वेधलेलं आहे. पौलाने त्याच्या जीवनामध्ये देवाचं कार्य करत असताना बऱ्याचशा गोष्टीचा सामना केलेला आहे आणि तोच पौल इथे म्हणत आहे की मरणे हा लाभ असा आहे. खरोखर जर आपण विचार केला तर कोणासाठी असा कोण व्यक्ती आहे का तो म्हणतोय की मरणं हे माझ्यासाठी लाभ आहे? नाही. आपण पाहिलं तर आपल्या अवतीभोवती अशा गोष्टी नाही आहेत. मात्र पौल इथे म्हणत आहे की मरणं हे माझ्यासाठी लाभ आहे. कारण का, जर आपण बघितलं, आपण आपल्या अवतीभोवती पाहिलं तर आपल्या अवतीभोवती खूप महत्त्वाची गोष्ट घडत आहे. ते म्हणजे आपल्या अवतीभोवती महत्त्वाची गोष्ट घडणं ते म्हणजे काय, त्याला म्हटलेलं आहे महान संघर्ष. महान संघर्षामध्ये सर्व लोक जवळपास रोज सामील आहेत आणि महान संघर्षामध्ये लोक काय करत आहेत, त्यांचं जीवन जगत आहेत. मात्र जर आपण इथं पाहिलं तर पौल म्हणत आहे की ह्या सर्व गोष्टींमध्ये असताना मरणं हे माझ्यासाठी लाभ आहे. का? तर बऱ्याचदा आपण पाहतोय विनाकारण कोणतेही अपराध, कोणतीही चूक, कोणतीही वाईट गोष्ट न होता पौलाला काय झालेले आहेत, संकटांना सामोरे जावं लागलेलं आहे. आणि म्हणून इथं म्हटलेलं आहे सैतान काय करत असतो, त्याचे हे शस्त्र आहेत, त्या म्हणजे पहिली जर गोष्ट असेल तर तो टीका तुम्हाला मला करत असतो लोकांच्याद्वारे, तो विश्वासघात करत असतो, अपमान, भीती, दबाव असे अनेक जे शस्त्रे आहेत तो सैतान नेहमी विशेषतः जे देवाचे लोक आहेत त्यांच्या विरोधात वापरत आहे आणि तो त्यामध्ये यशस्वी सुद्धा झालेला आहे. आणि म्हणून पौल म्हणतो इथे की मरणं हा काय आहे, लाभ आहे. मात्र पुढे आपण जर पाहिलं तर आपल्याला पाहायला मिळतंय जरी ह्या सर्व गोष्टी सैतानाच्या असल्या तरी देवाच्या लोकांनी मात्र ह्या गोष्टी कधी विसरू नये. कोणत्या गोष्टी त्यांनी करायच्या आहेत ते म्हणजे प्रीती, दया, शांती, सौम्यता, सहनशीलता, दयाळूपणा आणि स्वतःवरती ताबा, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपण वापरल्या पाहिजेत. कारण का, आपल्या सर्वांचं जे सामर्थ्यशाली शस्त्र जे आहे ते म्हणजे काय आहे, देवाचं वचन आहे. देवाचं वचन जे आहे ते समंजसपणे आपण वापरलं पाहिजे. कारण का, जर आपण पाहिलं तर आपल्याला लक्षात येत आहे दुसरे करिंथ्याच्या 10व्या अध्यायामध्ये संत पौल तिथे काय म्हणत आहे पहा. दुसरे करिंथ्याचा 10वा अध्याय 3 ते 6 वचनामध्ये संत पौल वचनाविषयी किती सुंदर प्रकारे बोलत आहे. कारण आम्ही देहात चालणारे असूनही आम्ही देहवासनाप्रमाणे युद्ध करीत नसतो. कारण आमचे युद्धाचे शस्त्रे दैहिक नाहीत, तर तटबंदी जमीनदोस्त करण्यास ती देवाच्या दृष्टीने समर्थ असे आहेत. तर्कवितर्क व देवाविषयक ज्ञानाविरुद्ध उंच उभारलेले असे सर्व काही पाडून टाकू. आम्ही प्रत्येक कल्पना अंकित करून तिला ख्रिस्तापुढे मान वाकवण्यास लावतो. आणि 6वं वचन म्हणतंय, आणि तुम्ही आज्ञापालनात पूर्ण व्हाल तेव्हा सर्व आज्ञाभंगाबद्दल शासन करावयास आम्ही सिद्ध आहो. प्रियानो, जर ह्या वचनाचा सारांश जर आपण पाहिला तर संत पौल म्हणतोय हे जे सर्व गोष्टी आहेत त्या देवाच्या वचनाच्याच द्वारे आम्हाला प्राप्त होतात आणि त्याप्रमाणे आम्ही त्या गोष्टी करतोय. तो पुढे म्हणतोय की देवाचं जे वचन आहे त्या आत्म्याची तरवार आहे. इफिसकरांच्या पुस्तकामध्ये 6व्या अध्यायामध्ये 17व्या वचनामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. कारण केवळ देवच एखाद्या व्यक्तीच्या हृदयात सत्य आणू शकतो. आपण केवळ साधन आहोत ज्याचा उपयोग देव त्याचे हेतू साध्य करण्यासाठी करत आहोत. किती सुंदर महत्वाची गोष्ट आहे पहा. केवळ देवच एखाद्या व्यक्तीच्या अंतःकरणामध्ये सत्य आणू शकतो आणि हीच जी गोष्ट आहे ते आपण कशाच्याद्वारे लोकांपर्यंत बिंबवलं पाहिजे, ते एकच महान उदाहरण म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त. कारण येशू ख्रिस्त हा देवाच्या इच्छेला समर्पित होण्याचं जे नमुदार व नमुनेदार उदाहरण आहे ते खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे काय, पौल इथे सांगतोय की देवाचं वचन म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताचं जीवनचरित्र जे आहे ते लोकांसमोर आपण जर घेऊन गेलो तर नक्कीच लोकांचं जीवन त्याच्या वचनाच्याद्वारे बदलू शकेल. आणि म्हणून पौल म्हणतोय मरण हे काय आहे, लाभ आहे. कारण त्या देवाच्या वचनामध्ये मरणाला लाभ असं तो म्हणतोय. आणि देवाच्या वचनामध्येच तुम्हाला मला काय आहे, खात्री आहे, आशा आहे. आणि म्हणून आपण मंगळवारच्या मुद्द्यामध्ये जर आपण पाहिलं, मंगळवारचा जो मुद्दा आहे त्याचा मथळा असंच आहे, ते म्हणजे खात्री असलेला. खात्री असलेला म्हणजे नेमकं काय? खात्री असलेला या शब्दाचा अर्थ काय? तर प्रियानो, ज्या गोष्टीवरती आपण विश्वास ठेवतो, विश्वासाला लायक अशी जी गोष्ट आहे याला काय म्हणायचं? खात्री. ती दिसत नाहीये मात्र ती आहे, याला खात्री आपण म्हणू शकतो. आणि म्हणून पौल इथे जर आपण पाहिलं तर इथे पौल एका वचनामध्ये बोलत आहे, फिलिप्पैकरांच्या पुस्तकामध्ये, फिलिप्पैकरांस पत्राचा पहिला अध्याय 23 आणि 24 वचनामध्ये पौल इथं मरण आणि जीवनाविषयी बोलत असताना पुढं तो काय म्हणतोय पहा, मी ह्या दोहोंमध्ये पेचात आहे, येथून सुटून जाऊन ख्रिस्ताजवळ असण्याची मला उत्कंठा आहे, कारण देहात राहण्यापेक्षा हे फार चांगले आहे. पौल म्हणतोय 21 वचन जर पाहिलं तर, कारण जगणं हे ख्रिस्त आणि मरणं हे लाभ असं आहे. मात्र तोच पौल इथे म्हणतोय ह्या दोहोमध्ये मी पेचात आहे. तो गुरफटलेला आहे किंवा तो कन्फ्यूज झालेला आहे तिथे, की तो म्हणतोय मी पेचात आहे, येथून सुटून जाऊन मी ख्रिस्ताजवळ असण्याची मला उत्कंठा आहे, कारण देहात राहण्यापेक्षा हे फार चांगलं आहे. म्हणजे काय की पौलाला 100% खात्री आहे, जर तो येशू ख्रिस्ताजवळ जाईल तर त्याला सार्वकालिक जीवन आणि सुखलोकामध्ये तो नक्कीच असणार आहे. मात्र तो इथं म्हणतोय की 24 वचनामध्ये जर आपण पाहिलं तरी मी देहात राहणे हे तुम्हाकरता अधिक गरजेचं आहे. म्हणजे पौल दोन गोष्टीविषयी किंवा दोन गोष्टी संगती तो डील करत आहे. पहिली गोष्ट तो म्हणतो की मला स्वर्गात पण जायचं आहे आणि दुसरी गोष्ट तो म्हणतोय की मला तुमच्या संगतीसुद्धा राहणं अधिक गरजेचं आहे. आता जर आपण विचार केला प्रियानो, आपण विचार जर केला तर आपण असा विचार करू शकतो का, किंवा हे बरोबर आहे का की आता पौल ख्रिस्ताबरोबर स्वर्गामध्ये आहे का? पहा, या प्रश्नाचं उत्तर काय आहे तुमचं? या प्रश्नाचं उत्तर हेच असलं पाहिजे किंवा आहे. वचनामध्ये जर आपण पाहिलं तर पौल आता ख्रिस्ताबरोबर नाही आहे, तर तो कुठे आहे? तो महानिद्रा घेत आहे. कारण का बायबलमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की जर आपण पाहिलं उपदेशकाचा 9वा अध्याय 5व्या वचनामध्ये आपल्याला काय पाहायला मिळते पहा. पास्टर मेलके आपल्यामध्ये आहेत, ते वाचणार आहेत. उपदेशकाचा 9वा अध्याय 5 वचन.
आपल्याला मरायचे आहे हे जिवंतांना निदान कळत असते, पण मेलेल्यांना तर काहीच कळत नाही.
आता पौल इथं वचन म्हणतंय की आपल्याला मरायचं आहे ते जिवंतांना कळतं, मात्र जे मेलेले आहेत त्यांना ते बिलकुल काही कळत नाहीये, ते काय करतायत किंवा काय.
त्यांना आणखी काही फलप्राप्ती होणार नसते, त्यांचे स्मरण कोणाला राहत नाही.
आणि त्या लोकांना कोणत्या प्रकारचे फलप्राप्ती नाही आणि त्यांची आठवणही नाही आहे. मात्र पौल इथे सांगतोय की पौलाला खात्री आहे की त्याच्या स्वर्गातील पुनरुत्थानासाठी, कारण पौल हा जो आहे तो आज पण स्वर्गात नाही आहे, मात्र तो कुठे आहे? महानिद्रेमध्ये आहे. कारण का जर आपण असा विचार केला पौल जर स्वर्गात आहे तर ते चुकीचं असेल. कारण का जर आपण पाहिलं तर पुढं आपण जर विचार केला आपण तर योहानाच्या 11व्या अध्यायामध्ये आपल्याला समजतंय की जो लाजारस आहे तो लाजारस मरून 4 दिवस झालेले होते, तो मरण पावलेला होता. आणि ज्यावेळेस येशू ख्रिस्ताला ती बातमी कळते आणि येशू ख्रिस्त जातोय आणि चौथ्या दिवशी लाजार मेलेला तो चौथा दिवस असतोय आणि लाजारला तो हाक मारतोय आणि उठवतोय. मग असं होईल का? आपण क्षणभर विचार करूया. तो लाजार जो आहे तो सुखलोकामध्ये आहे, तो काय करत आहे तिथं त्या आनंदामध्ये सुख लोकामध्ये तो आनंदामध्ये बागडत आहे आणि एक देवदूत येतोय आणि त्याला वाईट बातमी येऊन सांगतोय की लाजारसा मला माफ कर, कारण येशू तुला पुन्हा पृथ्वीवरती बोलावित आहे. असं होऊ शकेल का? नाही आहे. कारण लाजार जो आहे तो काय झालेला आहे? मरण पावलेला होता. याचा अर्थ बायबलमध्ये असं म्हटलेलं आहे तो झोपी गेलेला होता. आणि पौल पण आपल्याला ह्याच गोष्टी सांगत आहे इथे. मात्र पौल इथे हे सांगायचा तुम्हाला मला प्रयत्न करत आहे की तो खात्री त्याला आहे. कोणत्या गोष्टीची खात्री? तर ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्त येईल त्यावेळेस जे त्याच्यामध्ये मेलेले आहेत ते उठवले जातील. आणि पुढे आपण जर पाहिलं तर पौल म्हणतोय की मला मरणही लाभ आहे, जगणं हे काय आहे, ख्रिस्त आहे.
ख्रिस्त.
म्हणजे कलसेकराच्या लोकांसाठी तो काय करत आहे, तो देवाचं कार्य करत आहे, त्यांना वचनं त्यांच्यासाठी पाठवत आहे आणि तो त्यांचा विश्वास जो आहे तो वाढत आहे. आणि म्हणून जर आपण पाहिलं तर ख्रिस्ती लोकांसाठी ख्रिस्तासाठी जगणे जे आहे ते चांगलं आहे किंवा त्यांच्यासाठी मरणे हे खरोखर उत्तर देणं सोपं नाही आहे. मात्र पौल जो आहे तो ह्या दोन्ही गोष्टीमध्ये काय झालेला आहे, गोंधळून गेल्यासारखं आहे. मात्र एक गोष्ट आहे, एक जिवंत राहणं आणि दोन कबरेत विसावा घेणं. म्हणजे थोडक्यात पुन्हा मला हे सांगायचं आहे तुम्हाला, आणि धड्याचे लेखक आणि पौल तुम्हाला मला हे सांगत आहे की जी खात्री आहे ते कबरेनंतर जेव्हा येशू ख्रिस्त येईल तेव्हा नक्कीच आपण दुसऱ्यांदा त्याला भेटणार आहोत. आणि म्हणून प्रियानो, आज आपण काय करूया, अशाच प्रकारचं जे खात्रीलायक जीवन आहे ते आपण जगूया आणि देवाचं गौरव आपण आपल्या जीवनामध्ये करणार आहोत. पुढील जे भाग आहेत आपल्यामध्ये पास्टर सुजय आहेत, ते पुढचे मुद्दे घेणार आहेत.
बुधवारचा जो मुद्दा आहे की ऐक्यामध्ये स्थिर उभे राहणे. आणि आज पवित्र देव आम्हाला पौलाच्या द्वारे एक महत्त्वाची भूमिका बजावण्यासाठी सांगतो, ते म्हणजे की जगिक जीवनापेक्षा आध्यात्मिक जीवन आणि सार्वकालिक जीवनामध्ये ऐक्याने उभे राहणं. आणि म्हणून पौल आम्हाला त्याच्या वचनाच्या द्वारे आम्हाला सांगत आहे की योहानाचा 17वा अध्याय असेल आणि 11 वचन असेल, येशू ख्रिस्ताची प्रामुख्याने प्रत्येक मानवजातीसाठी प्रार्थना आहे. आणि जसा येशू ख्रिस्त प्रभूच्या नावामध्ये एक आहे, जसा पिता आणि येशू ख्रिस्त एक आहे, पवित्र आत्मा एक आहे, त्या प्रकारची वृत्ती, त्या प्रकारचा स्वभाव मनुष्यामध्ये एकत्रित यावा म्हणून येशू ख्रिस्त आज आम्हाला विनवणी त्याच्या पावलाच्या द्वारे आम्हाला करत आहे. आणि फिलिप्पैकरास मंडळीला तो सल्लामसलत देखील हाच देत आहे की कोणत्याही जगिक वृत्तीला न घाबरता किंवा जगिक जो मोह आहे किंवा जगिक जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये गुरफटून न जाता आपण ख्रिस्ताच्या जीवनामध्ये जसा पिता आणि येशू ख्रिस्त एक आहे त्या ख्रिस्तामध्ये आपण एक राहणं हा प्रामुख्यानं विचार पाऊल आमच्यासमोर मांडत आहे. आणि म्हणून म्हणत आहे की फिलिप्पैकरास पत्र याचा पहिला अध्याय आणि 27 वचन सांगतं की सांगायचे ते इतकेच की ख्रिस्ताच्या सुवार्तेवर शोभेल आश्रयाचे आचरण ठेवा. आज पवित्र देव आम्हाला आचरण कसं असायला हवं हे ख्रिस्ताकडून शिकण्यासाठी आम्हाला पौल ह्या ठिकाणी संबोधित करत आहे. आज आमचं आचरण हे ख्रिस्ताला आवडणारं म्हणजे जसं की डोंगरावरील प्रवचन येशू ख्रिस्त आम्हाला सांगतो. आणि म्हणून म्हणत आहे की आमचं नागरिकत्व हे तर स्वर्गातील आहे आणि म्हणून स्वर्गातील गोष्टी आमच्या जीवनामध्ये असणं आणि तो स्वभाव आमच्या जीवनामध्ये असणं हे डोंगरावरील प्रवचन वचन आम्हाला सांगतं. आणि म्हणून आज आत्म्याने दीन होणं, नम्र होणं, भुकेले आणि धार्मिकते करता तहानेले, दयाळू, अंतःकरणाचे शुद्ध, शांती करणारे, दुसरा गाल पुढे करणारे, शत्रूवर प्रेम करणारे आणि आमची निंदा होत असता व छळ होत असता इतरांना आशीर्वाद देणारे देखील होणं गरजेचं आहे. म्हणजे पवित्र देव आम्हाला त्याच्या वचनातून सांगतो, मिखायाचा 6वा अध्याय आणि 8वं वचन, नीतीने वागणे, आवडीने दया करणे आणि आपल्या देवा समागमे राहून नम्र भावाने चालणे, या वाचून परमेश्वर आमच्या जीवनाकडून काही मागत नाही. आणि म्हणून देव आम्हाला त्याच्या सेवकाच्या द्वारे सांगतो की आमचा स्वभाव जसा पित्याचा आहे, जसा ख्रिस्ताचा आहे, जसा पवित्र आत्म्याचा आहे, त्या ऐक्यामध्ये आपण एकत्रित राहणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून एलेन जी व्हाईट देखील म्हणतात की जगावर प्रीती करण्यापेक्षा देवाच्या सत्यावर आणि देवावर प्रीती करणं हे लाभदायक आहे. आणि म्हणून या सर्वांच्या मधून पवित्र देव आम्हाला त्याच्या आत्म्यामध्ये, ख्रिस्ताच्या सहाय्यामध्ये आम्हाला टिकून राहण्यासाठी सांगतो. कारण की आज मंडळीमध्ये असेल किंवा कुटुंबामध्ये असेल किंवा समाजामध्ये असेल, कलह, स्पर्धा आणि अनेक संघर्ष मंडळीमध्ये आपल्याला दिसण्यात येत आहेत, परंतु त्याच्यातून आमचा कमकुवतपणा, ऐकी जी आहे ती दिसून येत नाही. आणि म्हणून पौल आम्हाला त्या मंडळीच्या किंवा आपल्या दैनंदिन जीवनासाठी पौल सांगतो की देवाच्या सहवासात राहणं हे फार गरजेचं आहे. आणि म्हणून गुरुवारचा मुद्दा सांगतो, एकत्र आणि निर्भयपणे देवाच्या वचनावरती अवलंबून राहणं आणि देवाच्या सर्व साधन सामुग्रीचा विचार करून देवाला शोभल अशा गोष्टी आमच्या जीवनामध्ये करणं फार गरजेचं आहे. कारण सैतान हा फार हुशार आहे, तो प्रत्येक डावपेचाने आम्हाला परीक्षेमध्ये, अडचणीमध्ये टाकणारा तो सैतान आहे. परंतु त्याच्यातून आम्हाला बाहेर पडता यावं यासाठी देवाची शस्त्र सामुग्री धारण करणं हे फार गरजेचं आहे. देवाचं वचन, देवाची चित्तवृत्ती, पवित्र आत्म्याचं मार्गदर्शन आमच्या जीवनामध्ये असणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून म्हणत आहे मार्क याचा 3रा अध्याय आणि 25वं वचन सांगतं, तसेच आपसात फूट पडलेले घर टिकत नाही. आणि म्हणून येशू ख्रिस्ताला आमचं हे घर टिकवायचं आहे. त्यानं आम्हाला सार्वकालिक जीवन दिलेलं आहे. त्या सार्वकालिक जीवनामध्ये आमचा प्रवेश व्हावा ही येशू ख्रिस्ताची इच्छा आहे. आणि हे आमच्यापासून दूर जाऊ नये म्हणून एकत्रित राहून एकमेकांना सल्ला मसलत देऊन एकमेकाची उन्नती करणं आणि मंडळीची आणि प्रत्येक विश्वासणाऱ्यांची आपण जी देवाची तारणाची योजना आहे त्यांच्यामध्ये भक्कम करणं ही देवाची फार मोठी आमच्यासाठी योजना दिलेली आहे. आणि म्हणून देवाचं वचन आम्हाला सांगतं की पहिले पेत्र याचा 3रा अध्याय 13 वचन की देवाचं सत्य पुढे जाण्यास रोखण्यात सैतान हा शक्तिहीन आहे. आणि म्हणून या सैतानापेक्षा देखील देव आमचा मोठा आहे. तो प्रत्येक गोष्टीला पाठबळ देतो. विश्वासणाऱ्या प्रत्येक मनुष्याला देवाची शक्ती ही प्रामुख्यानं पुढे येते आणि देवाचं कार्य त्या मनुष्यामध्ये, मंडळीमध्ये देखील दिसून येतं. आणि म्हणून आज आम्हाला एक मोठा सेवक आमच्या डोळ्यासमोर, नजरेसमोर येतो आणि तो म्हणजे योब. हा धार्मिक मनुष्य होता, आज सरळ मार्गावरती चालत होता, सात्विक मनानं देखील तो होता, परंतु त्याच्यावरती देखील अन्याय झाले, त्याला देखील छळण्यात आलं, अनेक प्रकारे तो गोष्टीच्या डावपेचातून, सैतानाच्या पेचातून तो गेला, परंतु ख्रिस्ताला अनुसरून त्यानं जीवन जगलेलं आहे. कधीही तो देवाला सोडून गेला नाही, कधीही ख्रिस्ताचा अनुमान त्यानं केला नाही, तर देवाच्या प्रत्येक वचनावरती त्यानं जीवन जगलं. हेच आम्हाला पौल देखील सांगत आहे की ख्रिस्ती मंडळी ही ख्रिस्ताच्या पायावरती पायाभूत असणारी असायला हवी. कधीही दुःख, संकट, अडचणी आल्या तर त्याच्यामध्ये न राहता ख्रिस्ती हा किंवा ख्रिस्त आमच्यामध्ये समोर दिसला पाहिजे. पौल देखील त्याच्या जीवनामध्ये हाच गोष्टी आमच्यामध्ये जीवनामध्ये सांगत आहे की दुःख, अडचणी, त्रास असतील तरी देखील देव हा प्रामुख्याने समोर दिसला पाहिजे. आणि म्हणून खरोखर आनंद वाटत आहे की पौलाने उत्तमरित्या दुःखामध्ये असताना आनंद साजरा केलेला आहे आणि ख्रिस्त गाजवण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून देव आम्हाला ह्या वचनातून उभार देव हीच परमेश्वराने प्रार्थना आहे.
धन्यवाद पाळक साहेब, आपल्या दोघांचे मी आभार मानत आहे. तर प्रियजन हो, आज आपण आजच्या धड्यातून सर्वांनी शिकलं की जीवन आणि मरण हे किती महत्त्वाचं आहे आणि या दोन्ही गोष्टी ख्रिस्तासाठी आपण करत आहोत. खूप सारी आपण उदाहरणं पाहिली. या उदाहरणातून आपण सर्वजण शिकत आहोत की या जीवनातून आणि मरणातून ख्रिस्ताला उंच करणं हे आपल्या प्रत्येकाचं एक ध्येय असावं. ख्रिस्ती लोकांसाठी ही एक विशेष महत्त्वाची बाब आहे की मरण आपल्याला एकवटत आहे, कारण मरणानंतर ख्रिस्ती लोकांचा शेवट नाही. ज्यांनी कोणी ख्रिस्तावर विश्वास ठेवलेला आहे त्या सर्वांना एक महान आशा आहे की प्रत्येकाचं पुनरुत्थान होईल. जर तो विश्वासानुसार चालत आहे, जर देवाच्या आज्ञेमध्ये वाढत आहे, तर त्याच्यासाठी स्वर्गीय राज्य खुलं आहे आणि ख्रिस्त त्यासाठी येणार आहे. आज प्रत्येक मंडळीनं, प्रत्येक विश्वासकानं यावर अधिक आपला विश्वास वाढवावा आणि जर आपल्या मनामध्ये कोणत्याही पद्धतीची भीती असेल, ना ती मरणाची असो, कुठल्या आजाराची असो किंवा कोणत्याही संकटाची असो, तर या क्षणापासून ती असू नये, कारण ख्रिस्तानं या सर्व गोष्टीवर विजय मिळवलेला आहे. ख्रिस्तानं मरणावर देखील विजय मिळवलेला आहे. आज तो ख्रिस्त आपल्या सर्वांना या दोन्ही गोष्टी पुरवत असताना आपण या दोन्ही गोष्टींमध्ये ख्रिस्ताचा स्वीकार करू आणि या दोन्ही गोष्टींमध्ये जीवनाद्वारे आणि मरणाद्वारे प्रभू येशू ख्रिस्ताला गौरव देऊया. आजच्या धड्याद्वारे परमेश्वर आपल्या सर्वांना आशीर्वादित करो. आजच्या धड्याचा शेवट करीत असता आपल्यामध्ये पास्टर सुजय माने आहेत, शेवटची प्रार्थना करतील.
पवित्र देवा, आम्ही तुझे आभार आणि उपकार मानतो की या क्षणामध्ये शाबास शाळेच्या द्वारे आज आम्हाला तू दाखवून दिलेला आहेस की तू किती महान आहेस. तुझी सहभागिता प्रत्येक संकटामध्ये, प्रत्येक त्रासामध्ये आहे. कधीही तू दुरावलेला नाहीस, कधीही तू कुणाही विश्वासणाऱ्यापासून तू दूर गेला नाहीस, तर तुझ्या जीवन जगण्यामध्ये देखील आणि मरणा देखील पवित्र देवा तू आमच्या संगती आहेस. आणि म्हणून पवित्र देवा ती सहभागिता विश्वासणाऱ्यांना तू the less आणि तुझी सहभागिता ही प्रत्येक मानवजातीला दिलीस, उपकारणे आभार मानतो. पवित्र देवा, हे शाबा शाळा तू आशीर्वादान भरलीस आणि आम्हा प्रत्येकांना तुझं वचन समजवण्यासाठी ज्ञानबुद्धी दिली, त्यावर तुझे उपकारणे आभार मानून धन्यतारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या गुणांपूर्णात प्रार्थना केली म्हणून तेव्हा आमेन.
आमेन. सर्वजण या भक्तीसाठी, या धड्यासाठी जॉईन झालात याबद्दल मी प्रत्येकांचे आभार मानतो. पुढच्या आठवडी परत एक वार आपण नाविन्यानं या विश्वासामध्ये आणि वचनामध्ये वाढण्यासाठी जोडूया आणि या वचनाद्वारे देवाला गौरव देऊया. परमेश्वर तोपर्यंत आपल्याला आशीर्वादित करो.